नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Aruna Creations चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शरीरातील कॅल्शियम वाढवणारे 17 पदार्थ. शरीरातील हाडे आणि स्नायूंचा आधार देण्यासाठी कॅल्शियम फार आवश्यक आहे. हाडे आणि दात मजबूत ठेवण्यासाठी शरीर 90%हून अधिक कॅल्शियम वापरते. चला तर मग आपण जाणून घेऊया असे कोणते 17 पदार्थ आहेत जे आपल्या शरीराला कॅल्शियम पुरवतात व आपली हाडे मजबूत बनवण्यासाठी उपयोगी येतात. नंबर 1, आवळा हा कॅल्शियमचा मोठा स्रोत आहे. आवळा रोगप्रतिकारशक्ती वाढवतो आणि तारुण्य टिकवण्यासाठीही मदत करतो. नंबर 2, दूध कॅल्शियमचा सर्वात उत्तम स्रोत आहे. रात्री झोपताना 1 ग्लास दूध अवश्य घ्यावे. नंबर 3, शेवग्याच्या कोवळ्या पानांची भाजी आणि शेवग्याच्या शेंगा शरीराला भरपूर प्रोटीनसोबत कॅल्शियम देखील देतात. नंबर 4, वाटीभर दह्यामध्ये 400 किलोग्रॅम कॅल्शियम असते, त्यामुळे दुपारच्या वेळी दही आवर्जून खावे. नंबर 5, नाचणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. किमान आठवड्यातून एकदा नाचणीची भाकरी खावी किंवा नाचणीची खीर, लापसी असेही पदार्थ बनवून खावे. नंबर 6, संत्री, लिंबू यासारख्या लिंबूवर्गीय आंबट फळांमधून शरीराला कॅल्शियम तसेच व्हिटॅमिन डी आणि सी सुद्धा मिळते. व्हिटॅमिन डी कॅल्शियम शोषून घेण्यासाठी मदत करते. नंबर 7, बदामामध्ये भरपूर कॅल्शियम असते. रात्री बदाम भिजवून दररोज सकाळी 2-3 बदाम खावीत. नंबर 8, जर्दाळू हाय कॅल्शियम रिच पदार्थांच्या यादीत सर्वात वरच्या स्थानावर आहे. हे फळ नियमित खाल्ल्याने कॅल्शियमची कमतरता भरून काढता येते आणि हाडे मजबूत होतात. नंबर 9, सोयाबीन व सोयाबीनचे पदार्थ खाल्ल्याने कॅल्शियमसोबतच फायबर, प्रोटीन, आयर्न आणि कार्बोहायड्रेट्ससुद्धा मिळतात. नंबर 10, गुळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम व फॉस्फरस असते, जे हाडांना निरोगी ठेवण्यास मदत करतात. म्हणून दररोज मुठभर शेंगदाणे गुळासोबत खावेत, त्यामुळे कॅल्शियम भरपूर प्रमाणात भेटते. नंबर 11, ब्लॅकबेरी, स्ट्रॉबेरी आणि रासबेरी ही काही फळे आहेत जी कॅल्शियमचे चांगले स्रोत आहेत. ते तुम्ही सॅलड म्हणून खाऊ शकता. नंबर 12, डाळी, कडधान्य, चीज, दुधाचे पदार्थ यातूनसुद्धा शरीराला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळते. नंबर 13, आहारात हिरव्या पालेभाज्यांचा वापर करावा. हिरव्या पालेभाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते.
नंबर 14, एक चमचाभर खसखस यामध्ये 126 मिलीग्रॅम एवढे कॅल्शियम असते. तसेच तिळामध्ये सुद्धा भरपूर कॅल्शियमचे प्रमाण आढळते, त्यामुळे खसखसबरोबर तिळाचे सुद्धा सेवन करावे. नंबर 15, किवी या फळामध्ये सुमारे 60 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. त्याचबरोबर व्हिटॅमिन सीचे प्रमाणही भरपूर असते. नंबर 16, भेंडीची भाजी बहुतेक लोकांना आवडत नाही, पण तुम्हाला माहीत आहे का की ते कॅल्शियमचा एक उत्तम स्रोत आहे. फक्त 8 भेंडीपासून सुमारे 65 मिलीग्रॅम एवढे कॅल्शियम मिळते. नंबर 17, सार्डिन आणि रावस मासा हे त्यांच्या खाण्यायोग्य हाडांमुळे कॅल्शियमने भरपूर प्रमाणात भरलेले आहेत. त्याचबरोबर मांसाहारामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. अतिगोड पदार्थ जसे की चॉकलेट, केक, कोल्ड्रिंक्स इत्यादीमुळे शरीरातील कॅल्शियम कमतरता होते, त्यामुळे हे पदार्थ टाळावे. धन्यवाद.